Thane ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस ठाण्याचे हद्दीत फिरते पोलीस स्टेशन डिजिटल व्हॅन हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचे मुख्य उद्देश म्हणजे पोलीस सेवा अधिक लोकाभिमुख करणे, नागरिकांमध्ये कायद्याची जागरूकता वाढविणे तसेच थेट जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्या तक्रारी ऐकणे आणि त्यांचे त्वरित निराकरण करणे. या अभिनव कार्यक्रमाद्वारे उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे व मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांचे पथक गावोगावी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. नवीन कायद्याची माहिती, सुरक्षाबाबत मार्गदर्शन तसेच जनजागृतीसाठी विविध माहिती पथ चित्रफीत दाखविण्यात येतात. विशेष म्हणजे या कार्यक्रमात नागरिकांचे तक्रारी त्यांच्या घरपोच जाऊन ऐकले जात आहेत. तात्काळ उपाययोजना केल्या गेल्या जात आहेत. या अभिनव उपक्रमामुळे नागरिकांचा पोलिसांविषयी अधिक विश्वास वाढला असून मुरबाडकरांनी या उपक्रमाचे स्वागत केले आहे. हा उल्लेखनीय उपक्रम मुरबाडकर नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करणारा आणि पोलीस व जनतेमधील बंध अधिक बळकट करणारा ठरला आहे. जीवन शिंदे, जनशक्ती, मुरबाड.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.